चला कामं आटपली. आता ब्लाऊज कटिंग करून घ्यायचं आहे. बिना अस्तरचे कॉटनचे पीस आहेत हे, बिना अस्तरचे. आता ह्या ताईंचं ही शोल्डर उतरते ह्या ब्लाऊजची म्हणल्या, शोल्डर खाली येते. तर थोडे आता आपण हे शोल्डर खाली येते त्यांची, तर आपण आता ह्याच्यामध्ये थोडी शोल्डर आपण कमी पकडायची, आता ब्लाऊज खाली यावा नाही यासाठी. बाकी सगळं व्यवस्थित आहे. काय होतं किती प्रोफेशनल टेलर असू द्या, थोडी तर मिस्टेक होते. आता हे खूप ब्लाऊज होते या त्यावेळेस हा मी ब्लाऊज शिवलेला होता, जास्ती नाही उतरत शोल्डर, किंचित उतरते. त्यामुळे ते आपण कधी पण असं कुणाची शोल्डर <clears throat> प्रत्येकालाच प्रॉब्लेम येतात शोल्डर थोडी का होईना काय मिस्टेक झाली की आपली शोल्डर उतरत असते. त्यासाठी काय होतं आपण इथं शोल्डरमध्ये टाच देतो, आतल्या साईडून अशी तर की शिलाई लावतो, मग शोल्डर उतरत नाही. म्हणजे आपल्याला याच्यावरून लक्षात यायला पाहिजे की आपला जे आडं असतं, आडं म्हणजे आता हे पुढचा भाग, पुढच्या भागाचं जे आडं असतं हे आडं आपल्याला, हे आडं कमी जास्त झालं का नाही की पण शोल्डर उतरत असते आपली. आणि मेन प्रॉब्लेम म्हणजे आपल्या काकेमध्ये आणि फिटिंगमध्ये व्यवस्थित जजमेंट नाही बसलं की पण शोल्डर उतरते. म्हणजे फिटिंगची फिटिंगची पण आणि कटिंगची पण आपलं जर चुकीचं इथं माप झालं की पण शोल्डर शोल्डर आपली घसरते. त्यासाठी आपल्याला थोडंसं हे आडं कमी घ्यायचं आहे. आता हे बघा, हे माझं पहिला मी घेतलेलं ते इथून होतं, शिलाई इथून होती, म्हणजे अर्धा इंच थोडं अर्धा इंचचा प्रॉब्लेम होता, अर्धा इंचा जास्तीचं घेतले तेव्हा मग आता शोल्डर उतरत नाही. म्हणजे आपल्याला लक्षात येतं आहे की आपल्याला हे इथून किती माप घ्यायचे, शोल्डरपासून खाली आपल्याला कितीचं माप घ्यायचे. काय होतं एकेकाचे खांदे असे खाली वाकलेले असतात, मग शोल्डर खाली पुढच्या साईडला उतरते आणि शोल्डर सारखी खांद्यावरून गळत असते. त्यासाठी आपल्याला आडं बघून घ्यायचे, आपल्याला खांद्यावरून कटोरीपर्यंत आपल्याला माप कितीचं घ्यायचे. आता मी हे फॉर्म्युलावरूनच कटिंग करणार आहे, कारण प्रत्येक वेळेस मापं काढायचा पेपरवर क कंटाळा येतो, म्हणून हा ह्याच फॉर्म्युलावरून मी ब्लाऊज कटिंग करते. पीस मोठे आहेत भरपूर, एक मीटरचे पीस आहेत, हाय तसे टाकून घेते. काय होतं रोजचं तेच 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 काम, मग रोजचं कंटाळा येतो. प्रत्येक बाईचं फॉर्म्युला काढा आणि कटिंग करा. मग मी काय केलं, एकच फॉर्म्युलाचं माझं जजमेंट बसलेलं आहे, त्यामुळं एकच फॉर्म्युलावरून मी सगळ्यांची मापं कमी जास्त करत कटिंग करते. आता हे दोन्ही पीस आपण संगतीच कटिंग करायचे, कारण डबल डबल कुठं बसता कटिंग करत, त्यासाठी दोन्ही पीस एकदम कटिंग करून घ्यायचे. हे बघा आता उंची, ब्लाऊज उंची, बॅक साईडचं काय पेपरवर काढायची गरज नाही, डायरेक्ट ब्लाऊज पीसावरच काढायची.
काय करतो, उंची तेरा इंच आहे, एक इंच वाढवून घ्यायची, चौदा इंच आहे उंची, एक इंच वाढवून. शोल्डर मी पाचचीच घेते नेहमीप्रमाणे. शोल्डर पाच इंच घेतलेले, हाफ शोल्डर तीन इंच घेतलेले. गळा मोजून घे घ्यायचा कधी ब्लाऊज कधी मोजून मोजूनच, जर नवीन असाल तर ब्लाऊज प्रत्येक वेळेस आपला समोरच ठेवायचा आणि ब्लाऊज मोजत मोजतच मापं घ्यायची, कारण कधी काय होतं मिस्टेक होती आपली कमी जास्त. जसं ब्लाऊज आहे मापाचा त्या अंदाजानंच नवीन शिकणाऱ्यांनी शिवावा ब्लाऊज. गळा नऊचा आहे, नऊ इंच गळा आहे, मुंडा साडेपाच. काय मेन म्हणजे शोल्डर उतरण्याचं कारण मुंडा आहे. मुंड्याला जर व्यवस्थित सेप नसेल तर थोडं फुगे येणार, शोल्डर उतरणार, हे असे सगळे प्रॉब्लेम होतात मुंड्यामुळे. मुंडा आणि शोल्डरचं तुमचं एकसारखं माप जमलं व्यवस्थित तर तुमचा ब्लाऊज अजिबात चुकणार नाही. छाती बघा, छाती अशी अशी तिरकी मोजायची छाती इकडे मुंड्याकडं. छाती नऊची, पावणे नऊ आहे, मी नऊचीच घेते. थोडं वाढतं असलं तर आपल्याला फिटिंग करताना पावणे नऊची घ्यायची. फिटिंग परफेक्ट करायची म्हणजे कुठं अडचण येत नाही. कधी गडबडीत होतं एवढं तेवढं. आता बघा प्रत्येकाचंच आहे ते, एवढं तेवढ्या चुका होत असतात गडबडीत. जास्त ब्लाऊज आले की थोडे प्रॉब्लेम येतात. दीड इंच मी वाढवून घेतलेलं आहे. आता हे राऊंड शेप एक इंचाचा. एकदा सवय झाली की रोज काय मोजायची गरज नाही, रोजचे आपले सराव असतो कटिंगचं. आता आपण फॉर्म्युलावरून कटिंग करायचं आहे. आता कॅमेरा मी जवळ घेतलेला आहे मोबाईल. आता हे फॉर्म्युलावरून आपल्याला हा भाग कटिंग करायचा आहे. आधी हा असा आखून घ्यायचा आहे ही कटोरीचा. मला अशी कटिंग खूप आवडते आणि एकदम परफेक्ट ब्लाऊज होतो. कारण काय होतं, शोल्डर सॉरी योगपट्टी आपल्याला हवी तशी घेता येते. आपल्याला आता हा भाग आधी मोजून घ्यायचा आहे. जो बॅक साईडचा भाग आहे ना, बॅक साईडच्या भागाची आपण मुंडा मुंडा घेऊन जे फिटिंगची साईड घेतलेली आहे छातीची, तीही मोजून घ्यायची. सहा इंच आहे.
हे पण सहा इंच घ्यायचे, सहा इंच आहे. आता ही फिटिंग बघून घ्यायची, ही फिटिंग कितीची, ब्लाऊज उलटा ठेवून बघायची. कटोरीचे शिलाईपासून इकडं असं मोजून घ्यायचं. जास्ती पण वाढतं राहिलं का नाही की मग तिला फिटिंग करावी लागते, त्यामुळे परफेक्ट असलं म्हणजे मग व्यवस्थित फिटिंग करता येते. तर किती पावणे चार आहे, साडेचार आणि एक पॉईंट, तर मी चारची घेते, चारची घेतली आणि ह्याच्यात अर्धा इंच आपल्याला शिलाईचा वाढवून घ्यायचा आहे. अर्धा इंच शिलाईचा वाढवून घेतलेला आहे आणि अशी ही तिरकी लाईन घ्यायची. आणि आता आला शोल्डर, मिनटं फोन आलाय. आता हे आड असतं, हे इथून कटोरीपासून ही आपल्या खांद्यापर्यंत हे आड असतं. आपण कधी शोल्डर एखाद्याची उतरली तर इथं टाप टाच देतो खांद्यावरती. आता हे टाच देऊन झालेला आहे आणि आता काय उतरत नाही आहे शोल्डर अजिबात. त्यासाठी हे माप घ्यायचं, हे माप कितीचं आहे, फक्त ह्यासाठीच व्हिडिओ बनवलेला आहे, पण बॅक साईडची पण तुम्हाला माप दाखवली डबल. हे बघा आता इथून किती बसतंय, साडेतीनवर आहे, साडेतीनवर हे कटोरे आपण जिथपर्यंत जॉईंट केलेले तिथपर्यंत माप घ्यायचे साडेतीन. आता इथून आपल्याला साडेतीन म्हणजे कटोरीचा आपल्या अर्धा इंच शिलाईमध्ये जाणार आहे, साडेतीन चार झालं आणि इथं अर्धा इंच आपला शिलाईला जाणार आहे, म्हणजे साडेचारचं आपल्याला इथं माप घेतलं पाहिजे. हे मेन लक्षात ठेवा, आपल्याला इथलं माप साडेचारचं. आता जशी बाई असेल तसं हे माप असतं. तर तुम्हाला ब्लाऊजचं ब्लाऊज मापाला असेल तर ब्लाऊजच्या मापावरून तुम्ही हे हे मेन मोजून घ्यायचं आडं कसं आहे ते, त्याच्या ह्याच्यावरून आपण म्हणजे शोल्डर कुठं ब्लाऊज शिवून झाला की शोल्डरला जर उतरत असेल तर टाच द्यायची गरज नाही. आडं मोजून घेतलं तर शोल्डरला टाच द्यायची गरज नाही. आता हे कसं, हे मी माझ्या म्हणजे आपण ब्लाऊज जेव्हा शिवतो तेव्हा आपल्याला समजत असतात एक एक गोष्टी. एखाद्या बाईचा कुठं चुकला ब्लाऊज की आपल्याला त्यातून लक्षात आलं पाहिजे की बाबा इथं चुकलाय म्हटल्यावर आपल्याला इथं किती घ्यायचे कमी जास्त हे सगळं लक्षात येत असतं. जेव्हा चुकतं तेव्हा शिकतो आपण.
तर मुद्दा हाच होता की कशा पद्धतीने आपल्याला हे माप घ्यायचे. तर अशा पद्धतीनं तुम्ही सुद्धा ब्लाऊजचं माप घ्या, तुमचं ब्लाऊज शोल्डरमधून अजिबात उतरणार नाही. आणि फिटिंग फिटिंग पण आपल्याला व्यवस्थित झाली पाहिजे. इथली कमरेची कमरेच्या फिटिंगमुळंसुद्धा इथं शोल्डर आपली उतरत असते. ह्या दोन गोष्टी नेहमी लक्षात ठेवायच्या आहेत, त्या कशा पद्धतीनं आपल्याला माप घ्यायचे. आता हे कटोरीचं तर मी व्हिडिओ टाकलेला आहे, त्यामुळे आता नाही डबल दाखवत, एवढंच दाखवते. आता डायरेक्ट कटिंगचा शॉर्टमध्ये व्हिडिओ बघा आणि व्हिडिओ आवडला असल्यास माझ्या चॅनेलला सबस्क्राईब करा आणि लाईक करायला विसरू नका. मेन लाईक करा, म्हणजे मला पण बरं वाटतं लाईक केल्यावर मला. आणि कमेंट करून विचारा. लाईक असलं म्हणजे कसं व्हिडिओ पण काढायला जरा इंटरेस्ट वाटतो आणि बरं वाटतं, एवढंच. धन्यवाद.